तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. ठाकरे बंधूंच्या मोर्चाला शरद पवार गटानं समर्थन दिलेलं आहे. खासदार Supriya Sule यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. 5 जुलैला मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये अर्थातच समर्थन असेल असं म्हणत Supriya Sule यांनी माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीनं शरद पवार यांनी सुद्धा या संदर्भात दोघांची भूमिका काय आहे हे पाहून आम्ही मोर्चात सहभागी होण्यासंदर्भात ठरवू असं म्हटलं होतं आणि त्यानंतर आता ही महत्त्वाची अपडेट देण्यात आली आहे.
मोर्चा जो निघतो आहे त्याच्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसतात आहे. खरं तर बाळासाहेबांचं तुमच्यावर खूप प्रेम होतं, अगदी ठाकरे कुटुंबाशी पवार कुटुंबाचा अगदी जवळचा संबंध होता. आता दोघं भाऊ एकत्र आजही आहे.
होतं नाही, आजही आहे तो सगळ्यांशी.
तर ठाकरे बंधू एकत्र येत आहे, कसं पाहता, काय भावना आहे पुढे महापालिका निवडणूक?
बघा, कोणीतरी एकत्र येत असेल तर कुठल्याही चांगल्या कामासाठी तर आपण त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना. अच्छे काम के लिए हमेशा सबने एक दूसरे का साथ अच्छे काम के लिए हमेशा देना चाहिए.
तर शरद पवार मोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे आणि येण्याचा प्रयत्न करेन असं पवारांनी सांगितलंय असं खासदार संजय राऊतांनी सुद्धा म्हटलंय. मोर्चातनं नक्कीच काहीतरी चांगलं घडेल, मोर्चानंतर एक सकारात्मक वातावरण तयार होईल, मराठी माणसाची एकजूट आता तुटणार नाही असंही खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.